श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे एकोणीस, वीस आणि एकवीस हे तीन अध्याय घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुवारची नित्यसेवा आपण आजच्या नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्यज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरित्रा, अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नरसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णातटाका क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. त्यांना नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठयोग साधन, ऐसे इच्छा बहुत दिन. नाना स्थानी फिरोन, शोध करिता गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयाचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी, स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी, आले नरसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकोनी, सन्मुख पाहुनी तयाला, आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला, सर्व श्रवणी पडला तयाच्या. श्लोक श्लोक ऐकोती ऐकता तेथीची, समाधी लागली तयाची. स्मृती न राहिली दे देहाची, ब्रह्मारंधी प्राणवायू, आश्चर्य करती सकळ जन. असो झालिया काही वेळ, समाधी उतरोन तत्काळ, नरसिंह सरस्वती धावले, स्वामी पद पूजाभरी, मस्तके ठेविले झडकरी, सददित झाले अंतरी, हर्षपोटी न समावे. उठून या करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझे इच्छा पुरली, चित्ता सक चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती, तेथीच वास्तव करीती. सिद्ध प्रसन्न तया जयाला, बहुत धर्मकृत्ये केली, दूरवर कीर्ती गेली. काही दिवशी एकेवेळी, अक्कलकोटी पातले, घेतले समर्थाचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नरसिंह सरस्वती, समर्थ बोलले त्या समयी, लोका लोकी धन्यता पावलेसी, वार योषितो पाळोनी, तियेची द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी, अंती जासी सुखाने. ऐकोनिया समर्थाची वाणी, आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी, विपरीत केवी करतील, परी अंतरीची खूण, यती तत्काळ जाणोन, पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासुनी सिद्धी तिथली सोडुनी, येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासही ज्ञानसंचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडक्याचे ब्राह्मण थोर, जयाची प्रसिद्ध सर्वत्र, इंग्र इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थासी कृपा होता, इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता, दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतुनी अंतरी, खडग दिधले श्रीच्या करी, म्हणे मजवरी कृपा करी, तरी खडग न हाती घेतील.
जाऊनी बैसला दूर. श्रींनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्म घोर. राजद्रोहे मानसी. लगबगे उठली स्वारी. सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी. तरवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले. ते शेवटा न जाये भले. ऐसे समर्थ दर्शविले. म्हणोनी न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष. खडग घेऊनी तैसेच. आला परत स्वस्थाना. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त. तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात. राजश्रिय सरदार. मायापाश तोडोनी. दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी. करीताती आनंदे. अकस्मात एके दिवशी. भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी. मृत्युसमय पातला. पाहुनिया विपरीत परी. श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळ दुरी. नवल परी झाले. दीनवदन होऊनी. दृढ घातली मिठी चरणी. तात्या करती विनवणी. मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्रीसमर्थ. कृतांती काय सांगत. हा असे माझा भक्त. आयुष्य याचे न सरले. पैल तो वर्षभ दिसत. त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे वा त्वरित. स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले. तोची नवल वर्तले. तत्काळ वर्षभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करिता. धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिधली मुक्ती. मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्याक. वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामीचरित्रसारामृत. तेथे इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त. एकोणिसावा अध्याय गोडाहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयजी करुणाकरा. जय जयजी यतिवरा. भक्तजन सप्ता संतापहरा. सर्वेश्वर गुरुराय. वर्णिता समर्थाचे गुण. नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन. वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी. इच्छा धरुनी मानसी. गृहस्थ एका दर्शनासी. समर्थासी पातला. करोनिया श्रीची स्तुती. माथा ठेविला चरणावती. तेव्हा समर्थे त्याते वंदिती. हास्यवदने करोनी. फकीराते देई खाना. तेणे पुरतील सर्व कामना. पक्वाने करुनी नाना. यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणोन. केली नाना पक्वाने. फकीर बोलाविले पाचजन. जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती. उत्तिष्ठ उरले पात्रावरी. तेव्हा समर्थ आज्ञापिती. गृहस्थाते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण. तुझे मनोरथ होती पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन. साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन यती अपवित्र. त्यांचे कैसे घेऊ मी उत्तिष्ठ. यतीमध्ये पावेन कष्ट. कळता स्वजन गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार. तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर. कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिकच. कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येऊन स्वामीसन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणोन. भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन. त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ. म्हणती हे उत्तिष्ठ घे त्वरित. तो निःशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोले समर्थ. तू मुभा परी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ. द्रव्यप्राप्ती होईल म्हणून. स्वामीवचनी भाव धरिला. तत्काळ मुंबईस आला. अवघाच भटकू लागला. द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभातसमयी एके दिवशी.
गृहस्थ निघाला फिरावयासी. येऊनी एका घरापासी. स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई. दार उघडून घाईघाई. बाहेर येऊनिया पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविला त्याला. आसनावरी बसविला. दहा हजाराच्या दिधला. नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला. बाईते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य. गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत. स्तोत्र गात स्वामीचे. इति श्रीस्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथासमंत. सदा ऐकोत भाविक भक्त. विसावा अध्यायी गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामीचरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुख निमित्त. वदले श्री स्वामीराज. आता कळस अध्याय एकविसावा. कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता. ऐसे मनामाजी येता. जड देह त्यागुनी तत्वता. केले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण. सत्वर ते बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण. त्रयोदशीत मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर. चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करुनी एकाग्र. निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदून. ब्रह्मरंध्रा छेदून. आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयामधून तेधवा. जवळ होते सेवेकरी. त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नानापरी. तो वर्णिला न जायस. अक्कलकोटीचे जन समस्त. दुःखे करुण आक्रंद. तो वृत्तांत वर्णिला ग्रंथ. वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला. जन सन्मान दाविला. उद्धरिले जडमूढाला. तो महिमा कोण वदे. कोकणात समुद्रतीरी. प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशात ग्रामामाझारी. जन्म माझा झालासे. तेथीच बाळपण गेले. आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षण पद मिळाले. विद्या लागी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ. नाम ज्याचे शंकर श्रेष्ठ. त्यासी स्नेह झाला निकट. आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती. भावार्थ पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती. स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले. मी स्वामी गुणानुवाद गाहिले. श्री हे स्वामीचरित्र लिहिले. अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण. कार्यसिद्धार्थ देवतास्तवन. आधार स्वामीचरित्र सकोन. हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातुनी आले. स्वामीरूपे प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला. अक्कलकोटी प्रवेश केला. तेथीच महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ. आले दोन संन्यासी खल. तेची व्रत सकल. चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी. त्याने न्यावया स्वामीसी. पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार. त्यासी दाविला चमत्कार. तया ते व्रत समग्र. सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी. त्यासी स्वामीचरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी. ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ. होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त. त्यासी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा. खर्चुनिया द्रव्य बहुत. त्यानी बांधिला सुंदर मठ. ते वर्णन समस्त. नवव्यात केलसे. चिदंबर दीक्षिताचे व्रत. वर्णिले दशमाध्यायी. ते ऐकता पुनीत. श्रोते होती सत्यसी. अकरावा आणि बारावा. तैसीच अध्याय तेरावा. बाळप्पाचा इतिहास बरवा. त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण. संकलित केले वर्णन. तो चौदावा अध्याय पूर्ण. सतारका भाविका. बसप्पा तेली सद्भक्त. तो कैसा झाला भाग्यवंत. त्याची कथा गोड बहुत. पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ. कैसे झाले स्वामिभक्त. सोळा सतरा यात निश्चित. व्रत त्यांचे वर्णिले. स्वामीसुताचा कनिष्ठ बंधू. त्यासी लागला भजन छंदू. दादाबुवा प्रसिद्ध. अठराव्यात व्रत त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणविसाव्यात. सारांशरूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन. त्यासी आले भाग्य पूर्ण. तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथप्रयोजन कविवृत्त निवेदिले. पूर्ण केले स्वामिचरित्र. शके अठराशे एकोणवीस. वसंत ऋतु चैत्र मास. गुरुवार वद्य त्रयोदशीत पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत माझे माझा पिता. पार्वती माता पतिव्रता. वंदोनी त्या उभयांता. ग्रंथ समाप्त केलसे. स्वामींनी दिधला हा वर. जो भावे वाचिले हे चरित्र. त्यासी आयुरारोग्य अपार. संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती. मुखी वसो सरस्वती. भवसागर तरोन अंती. मोक्षपद मिळे. त्या अंगी सर्वदा विनय असो. व्रताभिमान तो वसो. सर्व विद्यासागर गवसो. भक्तश्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला. जीही प्रसिद्धीस आणिला. त्यासी रक्षावे दयाळा. कृपाघना समर्था. स्वामिचरित्र सुंदर उद्यान. त्यातील कुसुमे वेचून. सुंदर माळा करून. आला घेऊन विष्णुकवी. आपुल्या कंठी तत्काल. घालुनी चरणी ठेविला भाल. सदोदित याचा प्रतिपाल. करावा बाळा आपुले. इति श्री स्वामीचरित्रसारामृत. नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसुत भाविक भक्त. एकविसावा अध्याय गोड हा. श्री स्वामीचरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.